नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. जो भक्त मनापासून स्वामींची भक्ती करेल त्याला स्वामी कधीच एकटे सोडत नाहीत. जर तुमच्या आयुष्यात खूप दुःख असेल तर सकाळ संध्याकाळ स्वामीचे नामस्मरण करा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीच्या पारायणासंबंधित सूचना अर्थात पाठविधी मी आज या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. कोणत्याही पवित्र ग्रंथाचे पारायण करताना जसे करतात तसे हे सारामृत वाचावे, सुचिरभूत व्हावे, नित्याची देवपूजा करावी, श्री स्वामीच्या तस्वीरीची किंवा मूर्तीची पूजा करावी. आपण कोणत्या हेतूने पारायण करीत आहोत ते सांगावे, तो इष्ट हेतू पूर्ण व्हावा यासाठी त्यांना नम्र विनंती करावी. या पोथीचे पारायण रोज एक अध्याय याप्रमाणे करता येईल. रोज 7 अध्याय याप्रमाणे 3 दिवसात करावे. ज्यांना वेळ आहे त्यांनी एक दिवसात एका बैठकीत सर्व 21 अध्याय वाचावेत. पोथी वाचण्यास सकाळची वेळ उत्तम. 8 वाजता प्रारंभ करावा. वाचन झाल्यावर आपले भोजनाचे ताट वाढून स्वामींना नैवेद्य दाखवावा, मग सर्वांनी जेवावे. पारायण करताना घरात शांतता राखावी. वाचन घाई गडबडीत करू नये असे लक्षात घेऊन शांत चित्ताने वाचावे. श्री स्वामी महाराज आपल्या सन्मुख साक्षात बसले आहेत असा सद्भाव असावा. पारायण काळात ब्रह्मचर्य पालन करावे. सदाचरणी असावे. परनिंदा, भांडण, वादविवाद इत्यादी करू नये, ज्यामुळे आपले चित्त स्थिर राहील. आजारी माणसाला बरे वाटावे म्हणून या पोथीचा पाठ एका दिवसात वा 3 दिवसात करावा. आजारी माणसासमोर पाठ म्हणायची आवश्यकता नाही. पारायणास आठवड्यातील कोणत्याही दिवशी कोणत्याही तिथीला प्रारंभ करावा. अस्वच्छ असताना पाठपारायण करू नये. नित्यपाठ म्हणून एक अध्याय वाचणाऱ्यांनी देवपूजा झाल्यावर सकाळी किंवा सायंकाळी हातपाय धुवून स्वच्छ वस्त्रे धारण करून वाचन करावे. प्रत्येक अध्यायाची फलश्रुती एकच आहे, ती म्हणजे संकटातून सुटका व अभ्युदय होणे. अनिष्ट, अरिष्ट, कष्ट, दुष्टता यांचा नाश होणे व संतुष्टी, पुष्टी आणि इष्ट यांची प्राप्ती होणे. श्री स्वामी समर्थ हेच सगुण ब्रह्म व दत्तरूप मानावे, त्यांच्यावर श्रद्धा ठेवावी. घरात देवासमोर बसून पाठ करावा. ज्यांना पाटावर किंवा आसनावर मांडी घालून बसता येत नाही त्यांनी खुर्चीवर बसावे. स्त्रियांनी ही पोथी अशाच नियमानुसार वाचावी. विद्यार्थ्यांची विद्याभ्यासात प्रगती व्हावी व परीक्षेत यश मिळावे.
यासाठी महिन्यातून एकदा या पोथीचे 3 दिवसात पारायण करावे. पाठाच्या वेळी श्री स्वामी समर्थांच्या चित्रांची गंध फुलं वाहून व उदबत्ती निरांजन ओवाळून पूजा करावी. नंतर स्वामींची आरती म्हणून खडीसाखरेचा प्रसाद वाटावा. श्री स्वामी समर्थ हेच पूर्ण दत्तावतार परब्रह्म आहेत, नित्य वर्तमान आहेत. त्यांच्या पावनलीला चरित्राचे वर्णन असलेल्या या सारामृताच्या पारायणाने सर्व शुभसंकल्प पूर्ण होतील. ती फलप्राप्ती 12 पारायणाने शक्य होईल. 12 पारायणानंतर जवळच्या स्वामी मठात जाऊन या पोथीच्या 5 प्रती मठाधीशाजवळ भक्तांना वाटण्याकरिता द्याव्या. पारायण झाल्यावर श्री स्वामी समर्थ या नामाचा 108 वेळा जप करावा. ब्राह्मणाला द्रव्य दक्षिणा द्यावी. गरिबांना अन्नवस्त्र दान द्यावे. रोग बरा होऊन आयुरारोग्य प्राप्त व्हावे. विद्याभ्यासात प्रगती होऊन परीक्षेत यश मिळावे. नोकरी मिळावी. धंदा व्यवसायात उन्नती व्हावी. अडकलेली महत्त्वाची कामे, स्थावर मालमत्तेची कामे मार्गी लागावी. यासाठी या पोथीचे 7 पारायणे करावीत. विवाह जमून तो निर्विघ्नपणे पार पडावा यासाठी एका दिवसात 1 पारायण करावे. श्रद्धापूर्वक पाठ करावा. आपला संकल्प म्हणताना इच्छित हेतूचा उल्लेख करावा. हे पारायण नियमानुसार केल्यास इच्छापूर्ती तर होतेच, शिवाय घरात सुख, शांती, प्रगती होते. आपल्यावर कोणत्याच प्रकारचे संकट येत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.